मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार राठोड यांचा जीवनादायी उपक्रम, 651 जणांचे रक्तदान. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त मुखेड येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असून हे एक जीवनदायी कार्य आहे. सध्या वाढत्या अपघातांची संख्या, गंभीर आजार, शस्त्रक्रिया आणि थॅलेसिमिया, हिमोफिलियासारख्या रक्तांच्या आजारामुळे रक्ताची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे रक्तदान ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त स्वर्गीय गोविंदराव राठोड सांस्कृतिक सभागृह आयोजित भव्य रक्तदान शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. या शिबिरात तब्बल 651 रक्तदात्यांनी सहभाग घेऊन सामाजिक बांधिलकी जपली. या प्रसंगी तहसीलदार राजेश जाधव, गटविकास अधिकारी CL Ramod, police निरीक्षक लक्ष्मण केंद्रे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संतोष टाकसाळे, माजी नगराध्यक्ष गंगाधर राठोड, डॉक्टर दिलीप पुंडे, डॉक्टर अशोक कौरवार, संतोष बोनलेवाड, खुशाल पाटील उमरदरीकर, लक्ष्मण पाटील खैरकेकर, अशोक गज्जलवाड आदी मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी स्वतः रक्तदान करून प्रेरणादायी उदाहरण ठेवले. शिबिरात ग्रामीण भागातील नागरिकांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. डॉक्टर रणजित काळे, गणेश पाटील, राजकुमार घोडके, उत्तम बनसोडे, विनोद दंडलवाड, अमोल पाटील गोरेगावकर, डॉक्टर अमोल कलेटवाड, शिवलिंग नाईक, किरण बोडके, कुलदीप गायकवाड, करण रोडगे, अनिकेत कांबळे, सचिन पवार, बाळू नाईक, बबन ठाकूर यांच्यासह अनेक कार्यकर्ते व नागरिक सहभागी झाले. या उपक्रमामुळे रक्तदान चळवळ बळकट झाली असून रक्तदानाबाबत जनजागृतीचा संदेश ग्रामीण भागात पोहोचला आहे. विशेष प्रतिनिधी राजू रोडगे, मुखेड, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.